इथून हात निघणार नाहीत, अजिबात इथून हात निघणार नाही.
अजिबात खाली जाणार नाही.
एकदम कडक, एकदम कडक, अजिबात खाली जाणार नाही, अजिबात खाली बिलकुल खाली जाणार नाही, बिलकुल खाली जाणार नाही, अजिबात खाली जाणार नाही.
अजिबात खाली जाणार नाही.
एकदम कडक, एकदम कडक, अजून कडक, अजून कडक, अजून कडक. जेवढं तुमचं वजन पडेल तेवढं अजून कडक होणार आहे, अजून कडक होणार आहे. वजन पडेल तितकं अजून कडक होणार आहे, अजून कडक होणार आहे, अजून कडक व्हायला लागलाय. जास्त कडक झाला, अतिशय कडक झालेला आहे, अतिशय कडक झालेला आहे, अतिशय कडक झाला आहे. किती वजन पडतं तुम्हाला काही वाटत नाही, एकदम हलका वाटायला, एकदम हलका, एकदम हलका वाटायला, रिलॅक्स वाटायला लागलाय, रिलॅक्स वाटायला लागलेला आहे, रिलॅक्स वाटायला. आता माझ्या आता चुटकी वाजवला वाजवला तुम्ही जागा होणार आहे.
आता चुटकी वाजवल्यावर जागा होणार आहे.
मी चुटकी वाजवलं एक दोन तीन म्हणून चुटकी वाजवलं की तुम्ही जागा होणार आहे, निवांत होणार आहे.
एक दोन
एक दोन आणि तीन, जागा.
जागा पूर्णपणे जागा. थांबा, चालूच ठेव, चालूच ठेव शूटिंग. काय केलाय सावरे? थांबा थांबा, चालूच ठेव, असाच कॅमेरा चालू ठेव. काय कळलं तुम्हाला?
नाही कळलं.
हं? मी तुमच्या ह्याच्यावर बसलेलो,
नाही काय कळलं.
मी तुमच्या पोटावरती ना असं बसलेलो आणि नंतर पाय पण वर केला, त्यात शूटिंग केलं. युट्यूबला बघा, नंतर त्याच्यावरती दिसणार आहे.
हे माझं टाकू नका.